नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. सकाळपासून पाऊस चालू आहे, झिमझिम चालू आहे, उघडायलाच नाव नाही. पण आता दाजीला टाकायचं तुम्हाला माहिती आहे, दाजीला काय पावसा पाण्यात, म्हणजे पावसा पाण्यात जायचं म्हणलं तर कसं आहे, टाकं भिजते आणि ह्याच्यामुळं दाजी कसं आहे, मस्त आता भावांनो बहिणींनो नाही जायचं पावसात सगळं काय, पण दाजीला झक मारून जावंच लागतंय पावसा पाण्यात. आत्ताच पावसात पोरी शाळा सोडून आलो आज शनिवारी. पिलू तर गेली सकाळ लवकरच, पण आता कसं आहे, 9:30 ते 1:30 वाजेपर्यंत शाळा असती, 1 वाजेपर्यंत का 1:30 वाजेपर्यंत असती काय माहीत नाही. पण आता सकाळपासून पाऊस चालू आहे, तर काय आहे माहिती का, आता दाजीला पोरींना शाळेत सोडल्याशिवाय तर मार्ग नव्हता. आणि मग आता कशी काळजी घ्यावं, काय करावं, काय डोकं चालना भावांनो बहिणींनो, उघडायच तयार नाही, झिम झिम सकाळपासून चालू आहे. हो का, मी कॅमेरा दाखवत नाही, इकडून नाही दिसायचं तुम्हाला बरं का, इकडून असं दाखवतो, समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला. बघा भावा, हो का भावांनो बहिणींनो, आताच गाडी आतमध्ये लावली आणि इकडं पळू काय आहे, <clears throat> जर्किंग घातलं होतं सगळं मस्त, जर्किंग आहे दाजीकडे, टोपी डोक्यातली सगळं काय. पण एकदा जर टाकं भिजलं तर काय भावांनो बहिणींनो, मोकार तकलीफ, जीवाला तकलीफ. हां, हे बघा पाऊस काय सगळं आभाळी एक झालंय, पाऊसच बंद नाही अजिबात. काल बी तुम्हाला दाखवलं पाऊस, आणि आज तर काय आहे, सकाळपासून पाऊस चालू, बाहेर माणसाला जाता येईना, काहीच करता येईना. काय टप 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 पाऊस कसा पडतोय. जित्राबांचं जनावरांचं अवघड झालं, बाहेर निघायचं कसं निघायचं? हम्म? त्याच्यात काय झालंय भावांनो बहिणींनो, आता रात्रीपासून रातभर दाजीला जागीलो बायकोनी. काय आता ही दुख ती दुख काय कळना बी दाजीला. आता दाजीचं एक तर दुखणं तुम्हाला माहिती आहे भावांनो बहिणींनो, दाजी दाजीचं बघणार का बायकोचं बघणार का पोरा सोरांचं बघणार का कुणाचं बघणार, ही दाजीला जरा चिंताच पडली. अहो रातभर झोप नाही भावांनो बहिणींनो. आता हो का ही टाक ठणकत्यात या वातावरणामुळे याच्या त्याच्यामुळं दाजी काय बाहेर पडायला नको म्हणतोय, पण आता पडावंच लागतंय, तर काय करायचं नेमकं? हा बरं, मी तुम्हाला दाखवतो भावांनो बहिणींनो. आता अजून काय तुम्हाला सांगतो ही नाही बघा, बळण पडली बघा सकाळपासून. हा तोरणात ते अजून उठलेली नाही, नाही काही. हा आता मी हाका मारू मारू जाम झालो, अरे उठ उठ उठ, उठायला तयार नाही भावांनो बहिणींनो. कसं काय करायचं दाजीने आता? आता दाजी होता व्यवस्थित तर सगळं करीत होता घरातलं, पण आता काय करणार दाजी तरी? हो का, पाणी गरम गरम सोडलंय बरं लगेच.
मला आंघोळ कर, गरम पाणी गिझरला लावलंय पाणी, पहिलं पाणी काढलं बाहेर आणि दुसरं परत पाणी लावलं गिझरचं. गरम गरम पाण्याने आंघोळ. आता थंडी गारठा गुरठाचा दिवस, बाहेर पाऊस चालू मरणाचा. आणि मग काय येतं हा तरी बी आता कसं आहे भावानं बहिणं, दाजीला जुळत नाही, पण तरी बी दाजी आता चला कसं आहे करतोय घरातलं. अरे उठ ना. आऊ काय आवाजच यायला तयार नाही रे भावानं बहिणं, कसं काय करायचं आता नेमकं दाजी? हा आता दाजीला भावानं बहिणं कसं आहे, काय इकडून दिसतानाच केलं काय नाही मला वाटतं. आता दाजीला आज दवाखान्यात जायचंय भावानं बहिणं, बायको पडली ही हातोरणात. हा दाजीने दाजीचं बघायचं का बायकोचं बघायचं का कसं काय करायचं नेमकं? दवाखान्यात जायचंय दाजीला आज मला. आणि मग आता बायकोच जर अशी जर हातोरणात पडली तर दाजीने काय करायचं? राहिला दाजीचा दवाखाना, सगळंच राहिलं. आता बायकोला दवाखान्यात न्यायची का दाजीने दवाखान्यात जायचं? हे असं वातावरण उघडा ना काय व्हायना, कसं काय करावं भावानं बहिण, आता डोकं चालना दाजीचं. हा बायको उठायला तयार नाही, कसं काय करावं नेमकं? मग दाजी जाऊ दे आता, दाजीचं कसं आहे भावानं बहिण झालं, दाजी चुकतो काय वेळेस, पण आता कसं आहे माफी करायचं तुमच्याच हातात आहे, काय दाजीच्या हातात नाहीये. काय होतं दाजीला काय वेळेस लय राग येतो मरणाचा. पण आता कसं आहे परपंच आपलाच असल्यामुळं काय वेळेस दाजीला राग बी मारावा लागतोय आणि आपल्या घरात लक्ष बी द्यावं लागतंय दाजीला. आता आपण नाही लक्ष द्यायचं मग कोणी लक्ष द्यायचं? हा घरात कोणी पोरी म्हणा बायको म्हणा जर काय आजारी पडले कुठं काय झालं नेमकं तर दाजीलाच पडावं लागणार आहे ना. आणि तसं तर काय भावांना बहीण आता बायकोनी तर आपली आशा सोडून दिलेली आहे. म्हणजे कसं नवरा काय नवरा नवऱ्याच्या पद्धतीने राहिला नाही. हा म्हणजे त्याला काय सांगायच्या दृष्टिकोनात राहिला नाही ना तो. आणि मग आता आपली काय आशा सगळी सोडून दिलेली आहे त्यांनी की नवरा काय आपण नवरा काय करीन आपल्यासाठी, म्हणून त्यांनी आशा सोडून दिलेली आहे. पण कसं आहे भावांना बहीण, आपण बी काय गोष्टी मागं सोडून देतो लगेच, काय मनावर धरीत नाहीये. चला जाऊन द्या चला जाऊन द्या म्हणतो दाजी. पण आता दिसतंय का तुम्हाला का दाजी काय खोटं बोलतोय का काय बोलतोय का काय आहे काय? हं? रागाला गेलेली आहे बायको, उठायला तयार नाही, माझ्या बरोबर बोलायला बी तयार नाही, नाही काहीच. हा, आता दाजीला कसं आहे भाऊ म्हणून गोळ्या खावा लागतात, ही जखम, थंडी गाठा गुठाचं बाहेर नाही निघायचं, गोळ्या खावा लागतात, पोटाला पाहिजे हा खायला, तवा दाजीची जखम लवकर नीट होईल. नाही जात दाजीची जखम लवकर नीट झाली तर दाजी बाहेर कामाला कवा जाणार, पडणार बी नाही बाहेर. हं? आता मला भाऊ बहीण म्हणतात की दाजी काळजी घ्या जीवाची, जरा खात पीत जा, सगळं काय करीत जा. आता करतं धरतं माणूस जर घरात जर पडलं तर मग कसं व्हायचं मग नेमकं दाजीचं बी? हं? दाजी आता चिंतेत पडला भावानं बहिणींनो, काय करावं नेमकं, डोकं चालना आता माझं. आता मस्त मी जाऊन केलं बी असतं पण आपल्याला नाही जुळत तिथं, म्हणजे काय आहे, गॅस पुढं घाम येतो लय असं, त्याच्यामुळं जरा कसं आहे. आणि त्याच्यात ही वाईट कारणाने एक दाजीला नको नको केलंय, तू काय बाळातीन झाला काय, आणि तुला काय सिजर झालाय काय तुझं, आणि तू काय गाभण राहिलाय काय, आणि काय काय तोंडाला येते तीच बोलतात दाजीला म्हणलं तर काय. पण दाजी तरी बी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या ह्याच्यातच देतोय, दाजी मागं नाही सरत. मागं कायला सरायचं भावानं बहिणींनो, काय कारण आहे आपलं सरायचं? आपल्याला लोक खालीपणा दाखवतात म्हणल्यानंतर आपण कशाला माघार घ्यायची? तरी बी मी आता रात्री व्हिडिओ टाकला होता, मला म्हणजे कसं आहे, एक कमेंट आज मी वाचले ते मला म्हणले एवढे घाण बोलता तर व्हिडिओ टाकता कशाला, एवढं घाण बोलता तर व्हिडिओ टाकता कशाला म्हणजे? हा, म्हणजे या असल्या लोकांना घाबरून दाजीनी गप बसायचं का? म्हणजे सोशल मीडिया सोडून द्यायची का असल्या टरमळांना भिवून दाजीनी? होय. आणि मग तुम्हाला तर बरंच आहे की का मग दाजींना व्हिडिओ काढल्यानंतर मग तर, हा दाजी एवढं तेवढं आपलं 10-5 रुपये कमवायचा प्रयत्न करतोय, तर त्याच्यात तुम्ही मागं खेचण्याचा प्रयत्न करता काय दाजी राव? हा, काय आहे मोकारच. पण दाजी काय माघार घेणार होय तवा? हो का, दाजीचा चेहरा कोणाला आवडू अगर नाही आवडू, दाजी कसं आहे, दाजी दाजीच्या पद्धतीने व्हिडिओ काढणार, हाया अशा ह्याच्यात व्हिडिओ काढणार. ज्यांना आवडत आहे ना ती भाऊ बहीण दाजीचा व्हिडिओ बघतात, आवडीने बघतात. मी बघतोय की, हा, भरपूर अशी लोक आहेत दाजीला लाईक करतात, बघतोय मी. आणि तुम्ही बी बघताय राव, तरी बी दाजीला वाईट वाईट बोलताय म्हणल्यानंतर काय? हा, बरं जाऊ द्या भावांनो बहिणींनो, काय आता जास्त काय दाजी बोलत नाही. आज दाजी जरा चिंतेत आहे, जरा टेन्शनमध्ये आहे. बायको काय उठाना, आणि दवाखान्यात जायचं दाजीला आता पावसा पाण्याचं तर काय भावा, आता मीच जातोय, मागं बघितलं एक दोनदा तुम्ही दवाखान्यात. दाजी एकदाच जातोय, आपलं हळूहळू जायचं हळूहळू यायचं. त्यात असा पाऊस पाणी लागलाय, कसं जायचं दाजीने? आता दाजीला दवाखान्यात जायचंय तर बायकोला इथं ठेवून बी दाजी दवाखान्यात जाऊ शकत नाही. हा, आता आपणच आपल्या जीवाचं बघायचं म्हणलं तर बायकोचं कुणी बघायचं नेमकं, हे विषय ना. आता फॅमिली डॉक्टर जर बोलावं घरी तर फॅमिली डॉक्टर असा पावसा पाण्याचा येणार बी नाही घरी. हा, कसं काय करायचं दाजीने आता? आणि याच्यात म्हणजे काय जण मला म्हणतात जरा गप बस, का गप बसायचं नेमकं? हा,
अहो पाणी बघा.
कसलं पाणी बघा?
गिजर लावला का परत?
आला का आताच बंद केलंय की मी? होय भावा बहिणी, बंद केलंय की नाही?
लावा परत पाणी अजून.
हा
पाणी लावा
आ पाणी लावलंय मी गरम. आंघोळ कर जरा, ठणठणीत हो ना, आंघोळ कर जरा, हांगा हलकं होईन जरा.
अयो.
दोन भाकरी कर, दाजीला भूक लागली मरणाची इथं का वाढू झालं दाजी.
अयो. अरे.
गोळ्या खायच्या तुम्हाला. तो अशी जर हातरुणात पडली तर दाजीने काय करायचं? डोकं चाला ना माझं नेमकं इथं, चक्कर यायला लागली मला इथं.
अयो. आ.
काय होतंय? काय होतंय म्हणल्या बोलायला तयार नाही म्हणल्यावर काय करायचं दाजीने? काय म्हणते ना आता दाजी तुम्ही दोन भाकरी करा म्हणतात, बायकोला म्हणताय की दोन भाकरी करा, तिचं जीवाचं बघता का तुम्ही? ती उळती जरा काय जरा दुखणं बाणं काय तिच्या मागं काय जरा विचार करीत जा की जरा. का तुम्हाला नुसतं हादाडायचंच पडलंय असं मला लोक म्हणत्यान. पण आता पोटाला भूक लागल्यावर काय करता भाऊ बहिणींनो? इथं काय आहे, एक वेळेस काम गडीभर बंद ठेवावं लागतंय पण पोटाला घास खावा लागतोय. हे ध्यानात राहून द्या. बिगर काम बिगर पोटाचं कसं आहे, नाही खाल्लं आणि पाणी पोटात तर काय काम होईल का? नाही होणार. आता काय आहे भावानं म्हणून घ्या समजून दाजीला जरा, काय आहे जरा आता पण बसलोय आता बायकोची वाट बघत, कवा उठन आणि कवा उरकन.
पण माझी काय वाट बघू नका, माझं चपते हातपाय थरथर.
हातपाय थरथर कापतात, वाट बघू नका.
हा. तिकडं करा खा, मला बी घाला जेवायला करून.
मीच करायचं होईल.
मग गावातली माणसं बोलवा.
मला नाही जमणार वा, मला नाही जमत ते. मला नाही जमणार, मी चाललो तिकडं आईकडं. काय बघतो शिळी पाकी काय भाकर असली तर काय.
जा. जा मग, आई घालत असली तर तिच्याकडे खावा.
मला नाही जमणार काय करायचं.
जा. माझ्या डोक्याला नका ताण करू बाई, मला जगू द्या 2 दिवस सुखाचं.
काय आईने जर केलं असलं तर आपलं तिकडं जाऊन खातो, आपलं पोटाला वळकावून होईन. बघू नंतर येत्यान पोरी, आज शनिवारी 1-1:30 वाजता पोरी येत्यान, चट करत्यान. मग काय करणार आता भावानं बहिण लय दाजी काय आता मोकार डोक्याला त्रास नाही करून घ्यायचं भावानं, मग टेन्शन मागं, पण आता काय करता? हम्म?
अहो निदान बाहेरचं नाही, घरातलं तरी करावं. काय फरक पडतो वय केल्याने? का उग माझं डोकं खाया लागला हो तुम्ही? आणि मला बोलायला लावू नका.
मी काय करणार नाही बुवा, जर नाही म्हटलं.
सगळं आयतं पाहिजे वय रे हरे पलंगावरी.
जाय, मला नाही, मी नाही करणार हो, चाललो बाबा, जाऊ दे जा.
मग निघा.
निघा तर निघा.